नमस्कार मित्रांनो, मी कोकणी अंकुश. आम्ही आलो आहे, मी माझे मित्र आलेत, आम्ही आलो गडदे लावायला. गडदे म्हणजे काय?
आमचे विराज भाऊ खूप मेहनत करतात.
पूर्वीच्या काळामध्ये लाकडाचं म्हणजे बांबूपासून बनवलेले, कामट्यापासून बनवलेले गडदे असायचे. ते आता मिळत नाही, शक्यतो मिळत नाही आता कुठे. म्हणून आम्ही ड्रम असतो, त्या ड्रम वगैरे असतात, त्यापासून आम्ही गडदे बनवले. तर बघा, अशा प्रकारे गडदा असतो. त्याच्यामुळे त्याला असे होल पाडून, वरती होल पाडून आतमध्ये मटेरियल टाकायला असतो. म्हणजे काही कोंबडी वगैरे ते आतमध्ये असतो, ते आतमध्ये टाकतो आम्ही. तसे बनवून आम्ही मग नंतरला ते नदीमध्ये एका साईडला लावतो. गडदे म्हणजे गडदे असे लावायचे की तिथे ज्या ठिकाणी जास्त पाणी नसेल, म्हणजे शक्यतो नदी साईडलाच लावतात, कमी पाण्यामध्ये. ते गडदे लावून, ते असे गडदे लावून खाली डबा खाली दाबून वरती दगड दगड ठेवायला लागतो.
तिथं कमी पाण्याचा संबंध नाही आहे.
तिथे जास्त जास्त पाण्याचा संबंध नाही.
खेकड्याची हावती पण पाहिजे.
जास्त करून खेकडी ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी लावायची गडदे ते.
मार्गदर्शन करतोय, हा आमचा गाईड आहे.
शक्यतो असे गडदे लावायचे की डबा खाली लावून वरती दगड चेपून की की आपला डबा खाली वाहू नये पाण्यामधून, तसे दगड लावायचे.
दगडी सुकून आणा.
इकडे मिळतील ते तुम्हाला पुढच्या भागात दाखवेल.
दगडी सुकून आणा. लाकडी कुठे दगडी.
काल आम्ही सहा डबे लावले होते. सहा डब्यामध्ये पहिला डबा खोलले आम्ही, काढला आम्ही. ते तुम्हाला दाखवतो त्यात किती खेकडे मिळाले ते.
भरलाय हो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आहेत.
काल खेकडे डबा लावला तर खेकडे एका डब्यामध्ये आम्हाला सहा डब्यामध्ये एका डब्यामध्ये किती मोठं? एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
तीन,
सहा, सात आहेत.
सात खेकडे मिळाले आहेत एका डब्यामध्ये. अजून पाच खेकडे डबे काढायचे बाकी आहेत. सकाळी आपण जे सहा डबे काढले नाही, त्या ते डब्यामधले एवढी खेकडी मिळाले.